जमाना प्यार का कहता है दिल. जमाना प्यार का.
एक शून्य बे थेट पंचेचाळीस रात्रीचे थेट सत्तेचाळीस शून्य आठ थेट एकोण शून्य पन्नास थेट एकावन्न थेट बाव शून्य त्रेपन्न थेट चौ थेट पंच शून्य छप थेट सत्ता शून्य आठ थेट एकोण थेट एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
जमाना प्यार का कहता है दिल. सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट.
एक मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
जमाना प्यार.
दोन मिनिट दोन आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी लाईक करा रे बाबू, कमेंट करा. मेरे हवाओं परों पे लिखा है. मेरे हवाओं परों पे लिखा है दीवाने दिल का फसाना.
तीन एक आता पाहत आहेत एक लाईक. आघ लाईक चॅट पर्याय बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मेरे बाप पहले आप. धनाधन कमेंट करा, सब लाईक करा सर्वांनी लाईव्हला. झाला का सर्वांचं जेवण वगैरे? या पटापट लाईव्हवरती. मेरे हवाओं परों पे लिखा है दीवाने दिल का फसाना.
पुणे निर्मा शे कॅ मा कॅ र ग्र आन स थेट तीन मी दोन आता पाहत आहेत एक लाईक. आघाड लाईव्ह शक चॅट पर्याय bottom chat filter bottom chat निवडले आहे. निवड यूट्यूब चॅट शक ला आघाडी एक आता पाहत आहेत एक लाईक.
सुनो.
आघा लाईक श आई वडिलांची सावली कविता शेजवळ.
कविता ताई नमस्कार.
नमस्कार दादा बटन.
नमस्कार ताई नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डब हे बटन.
अरे बापरे.
संतोष सवाले. अहो दिलीप दादा, तिकडे पाऊस आहे का? आमच्याकडे जाम पाऊस आहे व दोन तीन दिवस झाले सतत पाऊस पडतोय बटन.
अ बाबा आमच्याकडे तर पाऊस आहे ना भो दादा. काल पाऊस लई होता दिवसभर. कशा आहेत कविता ताई तुम्ही? अरे मी एक सेटिंग मध्ये खटपट करून पाहिली रे बाबा, नको रे बाबा ते पंगा घेणं.
हे आई वडिलांची सावली कविता शेजवळ. लाईक डन दादा बटन.
धन्यवाद ताई लाईक केल्याबद्दल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
असे लाईव्ह माहीत असली ना ताई, आज माहीत असली ना मग आम्ही येत राहू. अचानक तुमच्या लाईव्हचं नोटिफिकेशन दिसलं म्हणून दिसलं.
हे आई वडिलांची सावली कविता शेजवळ. पाऊस आहे का दादा बटन.
ताई काल खूप पाऊस पडला बरं का, आज नाहीये.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
दिवसभर पाऊस होता लगे.
हे अजय क्यूट हाय भावा बटन.
नमस्कार अजय भाऊ, नमस्कार नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. तीन आई वडिलांची सावली कविता शेजवळ. मी खूप छान आहे दादा, तुम्ही कसे आहात बटन.
मी ठीक आहे ताई.
सक हे चॅट पर्याय ने शे कॅप मा कॅप र ग्री आ स थे तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
सब आठ कॅ कॅ श न चॅट हे
हम्म.
Ivatalansi Savali Kavita Sajavala, eyes purple crying, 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 eyes purple crying.
अरे अरे अरे. अगं ताई रडू नको ग ताई.
हे अजय क्यूट जेवण झालं का बटन.
हो भाऊ जेवण झालं ना.
तीन आई वडिलांची सावली कविता शेजवळ. अजय दादा नमस्कार बटन.
अजय दादा नमस्कार, कविता ताई म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी हे
Ivatalansi Savali Kavita Sajavala, face red heart shape, face red heart shape, face red heart shape.
Thank you thank you ताई.
हे आई वडिलांची सावली कविता Shejwal hand green crystal ball hand हे आई वडिलांची सावली कविता Shejwal body blue raised arms body blue raised arms body blue raised arms body blue raise Ajay cute नमस्कार.
Thank you ताई. आणि सपोर्टिंग comment पाठवतात कविता ताई, धन्यवाद.
आई वडिलांची सावली शेजवळ प्लॅनेट ऑरेंज प
हा नाव घे ना, नाव नका घेऊ रे दादा.
दोन बटन. दोन. अजय क्यूट. कविता ताई तुझं गाव कोणतं बटन.
कविता ताई तुझं नाव गाव कोणतं?
बट मागे. विमान. शांत.
हम्म, घ्या मग.
सायलेंट मोड सुरू. आई वडिलांची दोन.
काय काय
अजय क्यूट. कविता ताई तू हे दोन. आई वडिलांची सावली कविता शेजवळ. अजय दादा माझं गाव मालेगाव आहे बटन.
मालेगाव नाशिक जिल्हा.
स दोन. गीता नियंत्रक पर्सन टर्कोइज अजय क्यूट.
Thank you ताई,
गीता नियंत्रक लिक बटन.
धन्यवाद.
अजय क्यूट. मालेगाव लय लांब आहे बटन.
हो रे बाबा, माळेगाव मालेगाव लांब आहे ना, खानदेशमध्ये रे ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
छोटू दादांचं गाव आहे ते, छोटू दादा.
हे गीता नियंत्रक face fuchsia white eyes face fuchsia अजय हे अजय क्यूट.
Thank you supporting comment केल्याबद्दल.
आवाज गेला दिलीप बटन. हे चॅट पर्याय निर शेअर मागील मायक्रोफोन म्यूट करा बटन. मायक्रो माग शेअर चॅट गीता नियंत्रक face orange Indira imitation jewellery ही दादा न्यू गीता नियंत्रक फेस इंदिरा इमिटेशन ज्वेलरी.
इंद्रताई नमस्कार.
मागे विमान शांत सायलेंट मोड बंद आहे.
अरे मला कोणतरी फोन करत होतं.
गीता नियंत्रक face orange Kalyan Nagrel यांनी हॅलो म्हटले button.
Thank you. Hello Kalyan,
Indira imitation jewellery like done button.
धन्यवाद.
तीन. अजय क्यूट. कविता ताई गेलीस बटन.
हो आहे ना,
स हे चॅट पर्याय नि शेअर मागील श नि चॅट हे अजय क्यूट.
येत रे.
हाय गीता बटन.
अरे दादा इथं पण नाव घे रे बाबा, अजय दादा.
एक बटन. सक्रिय करण्यासाठी डबल चॅट नि शेअर करा बटन.
अरे अजय दादा नाव नको घेऊ रे बाबा.
सक मा माय कॅप री स थेट चार आता पाहत आहेत सहा लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला. दादा नाव नको घेऊ रे, प्लीज प्लीज प्लीज.
आठ मिनिट चार आता पाहत आहेत सहा लाईक. आठ थेट आणि श माय मा श नि चॅट पर्याय बॉटम चॅट फी समुदाय चॅट बॉटम चॅट निवड रद्द केली आहे. टॉप यूट्यूब चॅट शब्द ला दोन ब इंदिरा इमिटेशन ज्वेलरी गीता टाय माझ्या चॅनलला एस बी कार कॉमेंट्स बाय दोन बट लाईव्ह चॅटवर शब्द अजय क्यूट बर नाही घेत दिलीप बटन.
सपोर्ट करा. हो ना, तेच म्हणून दादा, पुन्हा कसं होतं,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हे
अरे त्या कविता ताई पण आपल्याहून खूप मोठ्या आहे दादा, खरं म्हटलं तर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. कल्याण नगरेल लाईक डन बटन.
धन्यवाद कल्याण.
गीता नियंत्रक जेवलारी टाइम केले सब पर्सन चॅट कल्याण हे अजय श लाईक दो इंदिरा हे अजय क्यूट हाय गित हे अजय क्यूट कविता ताई गेलीस बट दोन अजय हे अजय हे खाली अधिक कल्याण नगरेल लाईक डन बटन.
हो का? बर. हम्म. धन्यवाद कल्याण. तुमचे झाले का जेवण?
गीता नियंत्रक जेवलारी टाइम केले गीता नियंत्रक ए टेक बटन.
हे टेक नाही.
Indira imitation jewellery okay tie button.
Okay ताई.
दोन एस जी आर मुआ ही बटन.
सागर भाऊ नमस्कार.
गीता नियंत्रक कमिटी पी एन केली बटन.
Okay okay.
Chat निर शेअर मा माय कॅम री शो आठ सब थेट द तीन आता पाहत आहेत सात लाईक the थेट सब आठ श री कॅ माय मा share chat S G R मुआ नमस्कार बटन.
का म्हणता सागर भाऊ? सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.
दोन ब Indira imitation jewellery person turquoise weaving person turquoise weaving person turquoise weaving okay Geeta tie button.
Thank you supporting comment केल्याबद्दल इंद्राताई. अरे ए नव्वद अठ्ठावीस वाला तुझा Number आहे का रे अजय सागर भाऊ?
सक्रिय करण्यासाठी दोन एस जी आर मुआ नमस्कार बट चॅट शेअर मा माय कॅ री श आठ स थेट दहा पाच आता पाहत आहेत आठ लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
The थेट आ श री कॅ माय मा श नि चॅट हे एस जी आर मुआ नाही भाऊ बट हे एस जी आर मुआ काय चाले आहे भाऊ गीता बटन.
काही नाही बसलो हे भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
भाऊ गीता भाऊ आहे तो, भाऊ आहे भाऊ.
हे एस जी हे गीता नियंत्रक लिक करा बटन.
लाईक करा भाऊ आहे त्याचा, आता त्याला भाऊच म्हणायचं उद्यापासून.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> काय चाललंय रे गीता भाऊ?
कल्याण नगरेल टू केल का जीवन बटन.
हो रे कल्याण, मी जेवण केलं बाबा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट निर शेअर करा बटन.
ए कल्याण, माउथ ऑर्गन घ्यायला ते कोणतं पुरडल रे?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ते बारा सुरांचं घ्यायला पुरल का चोवीस चोवीस होलांचं?
मायक्रो कॅ री श आणखी थेट अकरा एक आता पाहत आहेत आठ लाईक.
बारा सुरांचं का दहा सुरांचं माउथ ऑर्गन? मला घ्यायचंय म्हणून म्हणलो वाजवायला टाइमपास. कोणी गाणं म्हणायला सांगितलं की पाम पाम वाजायचं.
अ थेट आणि श री कॅ माय श चॅट हे एस जी आर मुआ गीता तीन प्रश्नचिन्ह बटन. कल्याण नगरेल चोवीस बटन.
चोवीस ना?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बर. ते ना रे, एखाद्याने गाणं म्हणा सांगितलं समजा तर मग वाजवायचं टन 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 टन.
S H हे चॅट निर शेअर मा माय कॅम री श आठ स थेट दोन आता पाहत आहेत आठ लाईक.
बा थेट आ री माय शे नि चॅट गीता नियंत्रक बटण सूचीमध्ये आहे पन्नास आयटम. दीपाली मोहलका हाय दादा बटन.
दीपाली ताई नमस्कार, खूप खूप स्वागत आहे दीपाली ताई लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. दीपाली मोहलका लाईक डन बटन.
धन्यवाद दीदी लाईक केल्याबद्दल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट निर शेअर मा माय कॅ री श र कॅ माय मा शे चॅट हे एस जी एच आर मुआ गीता काय चालले आहे बटन.
ते काय भाऊ आता आता मस्त माणूस तयारीत असेल भाऊ त्यो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे चॅट पर्याय बटन निर शेअर मा माय कॅ री श आय स थेट ते तीन आता पाहत आहेत नऊ लाईक.
ला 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 ला. दीपाली ताई तुझी लाईव्ह कधी सुरू करणार आहे?
ते थेट स आय श माय शे चॅट दीपाली मोहलका जेवण झालं का दादा बटन सूचीमध्ये आहे चौपन्न आयटम.
हो ताई जेवण झालं ना. आम्हाला पण यायचंय ताई तुमच्या लाईव्हला, कधी सुरू करणार तुम्ही?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. दीपाल चॅट दीपाली मोहलका मी नाही लाईव्ह घेत दादा बटन सूचीमध्ये आहे पंचावन्न आयटम.
<laughs> बरं दीदी घे एखाद्या वेळेस तरी घे दीदी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट निर शेअर मा माय री शॉ आ स थेट च दोन आता पाहत आहेत नऊ लाईक.
माऊली घेऊ भाऊ नंतर, जाऊ दे आता लाईव्ह लाईन आल्यावर.
चौ थेट सम तुम्ही ठीक आहे. यूट्यूब मागे माय कॅ री शॉ.